मित्र हो, गेल्या दहा अकरा महिन्यापासून या कोरोनाने माणसाच्या मुखवट्यामागचा खरा चेहरा ओळखायला शिकवलंय. लाखोंचे जीव गेले, लाखोंच्या नोकऱ्या गेल्या, माणुसकी पुरती ठार झाली हो. कवी पंकजकुमार गवळी यांनी विश्वविधात्याकडे काय याचना केली आहे त्यांच्या कधीतरी असेही व्हावे या अप्रतिम आणि हृदयस्पर्शी रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. मानवतेच्या व्हायरसने अवघे विश्व व्यापावे, कधीतरी असेही व्हावे. मानवतेच्या व्हायरसने अवघे विश्व व्यापावे, कधीतरी असेही व्हावे. मानवातील षडरिपूंना करावे निरंतर क्वारंटाईन आणि अहंकाराला एखाद्या काळ्या कुट्ट अंधाऱ्या कोठडीत कायमचे लॉकडाऊन करावे, कधीतरी असेही व्हावे. मानवातील षडरिपूंना करावे निरंतर क्वारंटाईन आणि अहंकाराला एखाद्या काळ्या कुट्ट अंधाऱ्या कोठडीत कायमचे लॉकडाऊन करावे, कधीतरी असेही व्हावे. जातीयवादाला करावी अखंड संचारबंदी आणि प्रक्षोभक वाणीला संयमाचे मास्क घालावेत, कधीतरी असेही व्हावे. जातीयवादाला करावी अखंड संचारबंदी आणि प्रक्षोभक वाणीला संयमाचे मास्क घालावेत, कधीतरी असेही व्हावे. दातृत्वाच्या सॅनिटायझरने, मित्र हो, दातृत्वाच्या सॅनिटायझरने दोन्ही हात निर्जंतुक करावेत आणि अपप्रवृत्तींपासून कायम सोशल डिस्टन्सिंग राखावे, कधीतरी असेही व्हावे. दातृत्वाच्या सॅनिटायझरने दोन्ही हात निर्जंतुक करावेत आणि अपप्रवृत्तीपासून कायम सोशल डिस्टन्सिंग राखावे, कधीतरी असेही व्हावे. मानवतेच्या व्हायरसने अवघे विश्व व्यापावे, मानवतेच्या व्हायरसने अवघे विश्व व्यापावे. खूप धन्यवाद.